आगामी निवडणुका भाजपा स्वबळावर लढवणार, डॉक्टर विजयकुमार गावित यांचा एल्गार. NANDURBAR विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निवासस्थानी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले, आगामी जिल्हा परिषद, ग्रामपंचायत तथा नगरपालिका निवडणूक भाजपा स्वबळावर लढवणार आहे. कुठल्याही प्रकारची युती किंवा महायुती होणार नाही, असा एल्गार यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना केला आहे. तर त्यांनी केलेल्या वक्तव्यावर कार्यकर्त्यांनी जोरदार प्रतिसाद देत स्वागत केले. त्यामुळे NANDURBAR जिल्ह्यात महायुतीतील वाद पुन्हा एकदा समोर आला आहे. भारतीय जनता पार्टीचे संघटन गावागावात वाढवण्यासाठी आपल्याला एकत्रित आणि संघटितपणे काम करायचे आहे. पक्षीय धोरण आणि विचार लक्षात घेऊन आपण सर्व ते कार्य करून दाखवाल असा विश्वास व्यक्त करताना NANDURBAR विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विरोधकांना जोरदार टोला लगावला आहे. कार्यकर्त्यांना उद्देशून संबोधित करताना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्पष्ट सांगितलं आहे की आगामी काळात येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका तसेच ग्रामपंचायत आणि नगरपालिका निवडणुका भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढवणार आहे. जिल्ह्यात कुठल्याही प्रकारे युती आणि महायुती करणार नाही. आगामी सर्व निवडणुका स्वबळावर लढवून जिंकून दाखवणार असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला आहे.
वाढवण्याच्या दृष्टीने आज दीपक भाऊची निवड केली आहे. दीपक भाऊला सर्वांचं सहकार्य असेल आणि सर्व सहकार्य आहे आणि जे जे पक्षात पक्षाची जी अपेक्षा आहे ती पक्षाची अपेक्षा निश्चितपणानं पूर्ण होईल आणि या NANDURBAR मंडळामध्ये काही उणीवा राहणार नाही याची ग्वाही देतो. दीपकला मदत होईल, सर्वांना मदत हो होते आहे, त्याच्यामुळे निश्चितपणानं दीपकची निवड योग्य आहे. कारण निवडणुका तुम्ही सांगितलं तसं सरपंच तर निवडायचीच आहे, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, जिल्हा परिषदचे सदस्य निवडायचे आहे, पंचायत समितीचे सदस्य निवडायचे आहे. तर निश्चितपणानं या ठिकाणी सत्ता भाजपची राहील, भाजपचं सर्व काही असेल एवढं निश्चितपणानं सांगतो. आणि हे सांगत असताना दुसरी गोष्ट पण सांगतो, जे ज्या वेळेला युती, आम्ही काही युती बीती करणार नाही, आजच सांगून देतो तुम्हाला. कारण युती युती युतीचे युतीची एक गोष्ट सांगतो, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या युतीच्या पक्षांना सांगतात आणि ते गेल्यानंतर विरुद्ध प्रचार करतात आणि त्यांनाच मदत करायची, ही भूमिका चुकीची आहे. आणि हे असं करत असल्यामुळे आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये युती करणार नाही, मग नगरपालिका असेल किंवा मग ग्रामीण भाग असेल, एवढं निश्चितपणानं सांगतो. आणि जिल्हा परिषद आपलं जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती आणि नगरपालिका ही तुम्हाला आम्ही जिंकून ताब्यात देऊ, एवढं त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं.
Bureau report, S B N Marathi, Nandurbar.